सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरालगत असलेल्या रांगोळी गावात एका हॉटेल व्यावसायिकाचा धारदार शस्त्रानं निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना रात्री उशिरा उघडकीला आली. शुभम कुमार सादळे, वय 32, राहणार काळमवाडी वसाहत, रांगोळी असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून या घटनेमुळं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. मारेकऱ्यांनी शुभम सादळे याच्यावर धारदार शस्त्रांनी वार करून त्याचा निर्घृण खून केला. खून केल्यानंतर संशयित आरोपींनी त्याचा मृतदेह रांगोळी स्मशानभूमी परिसरात असलेल्या शेणकुटाच्या ढिगाजवळ टाकून दिला. रात्री उशिरा त्या परिसरातून जाणाऱ्या काही नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात एक व्यक्ती पडलेली दिसून आली. त्यांनी तात्काळ याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याला दिली. माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी परिसराची पाहणी करून पंचनामा केला. त्यानंतर जखमी अवस्थेतील शुभम सादळे याला इचलकरंजी शहरातल्या IGM रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीअंती उपचारापूर्वीच शुभमचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच रुग्णालयाबाहेर नातेवाईक आणि मित्रपरिवारानं मोठी गर्दी केली होती. अचानक घडलेल्या या घटनेमुळं नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. दरम्यान शुभम सादळे हा रांगोळी परिसरात हॉटेल व्यवसाय करत होता. त्याच्या खुनामागील कारण अद्याप स्पष्ट झालं नसून वैयक्तिक वाद, आर्थिक व्यवहार किंवा अन्य कोणत्या कारणातून हा खून झालाय का याचा तपास पोलीस करतायत. अज्ञात आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून CCTV footage, तांत्रिक पुरावे आणि संशयितांच्या हालचालींचा पोलिसांकडून कसून तपास केला जातोय. शहरी आणि ग्रामीण भागात गेल्या काही दिवसात गुन्हेगारी घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या 15 दिवसात परिसरात तब्बल 3 खुनाच्या घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी कडक पावलं उचलावीत अशी मागणी नागरिकांमधून होतीये.